काय चष्मा पुस पुसट दिसाले. पुरीची रील आली की नुसतं असं डोळं फाडून बघतेस की रील एकाच्या हा. आणि आमच्या रील्स नुसतं स्क्रोल स्क्रोल काय चाललेली सर हा. अरे एक रील आली काय तिची इकडे झिंजा उडील, इकडे झिंजा उडील की लवकर तुम्ही डोळं बट्टा बट्टा करून जे बघतीसात की नाही तिच्याकडे हा. अरे सेम दिसतीसात. आणि आमची रील आली की कसे बघतीसात माहिती काय असं. अरे जरा तरी जीवाला काहीतरी लाज शरम असेल तर बघा. अरे ते रील बघाय सोडा, ते कमेंट करताना तर नुसती लाळ पडते लाळ, अशीच सेम. तर म्हटलं आमचं फॉलोअर का वाढेना आज. या असलं पिसाट लोक असल्यावर काय फॉलोअर वाढतील आमचं.